आम्ही रात्री 3 वाजता आलेलो आहोत फलटण इथे. जिथे त्याने सुसाईड केलं तिथं आलतो. पण अगोदर आम्ही याच्या अगोदर पोलिसांनी त्याला जिथे सुसाईड केलं त्या हॉटेलला केलं होतं, तिथून ते उचलून पण नेलं त्यांनी, सिव्हिल हॉस्पिटलला टाकलं. तिथे गेल्यानंतर आम्हाला फक्त चेहरा दाखवला, बाकीचं काही तिला दाखवलं नाही. कुठं खून आहेत, कुणा काय काय आहे, आम्हाला काहीच कळून दिलं नाही त्यांनी. पण नंतर आम्हाला 7 वाजेपर्यंत त्यांनी तिथंच बसवलं फलटणच्या आरोग्यसेवेत केंद्रात. आणि आम्ही तिथून पुन्हा त्याला आम्हाला म्हणले की PM करायला तुम्हाला सातारला जावं लागेल, सातारला घेऊन जा. ठीक आहे म्हणलं. मग आम्ही तिथून आता 8 वाजता सातारा पोलीस स्टेशनवरून बॉडी घेऊन साताराकडे आलो. साताऱ्याला आल्याच्यानंतर तिथं बी आम्हाला फलटणमध्ये बी पोलिसांनी थोडे उडवडीचे उत्तरं दिले. PM हे FR copy आम्ही मागितले त्यांना, तर आम्हाला म्हणले सकाळी तुम्ही इथून निघता वेळेस तुम्हाला FR copy देतो. तर आमच्या अजून बी तिथं माणसं बसलेत 12-1 वाजेपर्यंत आम्हाला तिथे FR copy दिली नाही. आम्ही इथं 8 वाजता फलटणला ह्या सातारला आलो ते बॉडी घेऊन, तरीही त्या बॉडीला अजून फक्त मध्ये ठेवायला कुलूप हे लावलं, बॉडी आतमध्ये आहे. तिथं नुसतं येऊन त्यांनी बॉडी आतमध्ये ठेवापुरता एक कर्मचारी आला आहे त्याला सातारचा जिल्हा रुग्णालयाचा. अजून कुठला कर्मचारी आला नाही. बॉडी आज कुलूप लावून ठेवली आणि कुठलाच कर्मचारी आला नाही, कुठलाच रिस्पॉन्स भेटलेला नाही आम्हाला. आणि पहिला बी जिवंत असताना इतका चिखल उडवला तिच्या चारित्र्यावर, भयानक उडवला. आणि आता प्रेत असतानाही बॉडी PM करण्यासाठी सकाळी 9 वाजल्यापासून आता 2 ते 3 वाजत आले, तरीही ती बॉडीला कुणी बघायला आलेलं नाही. तोपर्यंत माझ्या बहिणीला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी बॉडी ताब्यात घेणार नाही अजिबात. त्याशिवाय काही सांगितलेलं नाही, पण राजकीय दबाव असल्याशिवाय PM कमवून घेण्यात गेली, ती करण्यात गेली. कुठेतरी कोणातरी दबाव आहे त्यांच्या मागं, त्याच्यामुळे ते PM करण्यात गेले. इतका वेळ असतो का बरं? काल दुपारी सुसाईड झाले, आजपर्यंत PM नाही, काहीच नाही. आम्ही रात्री 3 वाजता आलेलो, पहाटे 3 वाजल्यापासून PMची प्रक्रिया चालूच आहे. PM करू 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 अजून काहीच नाही, PM नाही, काय नाही, काय नाही. कोणाचा तरी दबाव असल्याशिवाय आम्हाला काय माहीत नाही कोणाचा आहे, पण कोणाचा तरी दबाव असल्याशिवाय ती PM करीना गेली कोणीच.
आत्महत्येपूर्वी त्यांनी तुमच्याशी संपर्क साधला होता किंवा असं काय सांगितलं होतं, कोणाचा दबाव वगैरे आहे असं काय सांगितलं होतं त्यांनी?
नाही नाही नाही, दबाव नाही. तिने 2 महिन्यापूर्वी एक नोट लिहून ठेवलेली होती, कारण तिने तिला दबाव त्रास आहे ह्या कर्मचाऱ्याकडून, पोलीस कर्मचाऱ्याकडून, डॉक्टरांकडून, कोणाकडून, राजकीय पुढाऱ्याकडून दबाव आहे. पण त्याच्यामध्ये फक्त ते कर्मचारी काहीतरी नाव आहेत कोणाची, 4-5 जणांची, ते त्यांच्याकडून दबाव आहे म्हणून मला त्रास आहे म्हणून त्याचं लिहून ठेवून ती फिर्याद द्यायला गेली होती. पण ती फिर्याद पोलीस प्रशासनाने घेतली नाही. तिला त्या टायमाला न्याय दिला, ते कुणीच दखल तिच्यावर दिली नाही आणि तिने आम्हाला काही कळून दिलं नाही, त्यामुळे आम्ही काही त्यात लक्ष दिलेलं नाही. आकर्षित तिने ते जीवन संपवलं, पण आम्हाला कोणाला काय माहीत होऊन दिलं. आज ते बी आम्ही डेड बॉडी सातारा जिल्हा रुग्णालयात घेऊन आलो. त्या टायमाला पत्रकार बंधूंनी तिच्या हातावर जे लिहिलेलं आहे ते आम्हाला काहीच अगोदरचं 12 वाजता 9 वाजता आम्ही इथं पोहोचलो, तोपर्यंत 4, 5, 7 तास लोटले, पण आम्हाला त्यांनी बॉडी उघडून दिली नाही, काहीच करून दाखवून दिले नाही. फक्त चेहरा दाखवला आम्हाला, त्याच्याबद्दल काहीच कुठलंच तिला आम्हाला बघून दिलं नाही. पण आम्हाला इथं आल्यानंतर पत्रकार बंधूला कसं माहीत झालं हे आम्हाला माहीत नाही. त्यांनी हात उघडून हात गाडी उभा करून, ॲम्ब्युलन्स गाडी उभा करून, ही गाडी उभा इथं आहे, तिला उभा करून घरावर उघडून हात डायरेक्ट डायरेक्ट पोलीस प्रशासनाची मॅडम होती, ती म्हणजे तुम्ही बॉडीला हात लावायचा नाही, उघडायचं नाही, काय करायचं नाही, काय नाही, काय नाही, दबाव टाकत होती. पण त्या पत्रकार बंधूंनी ते हात वर घेऊन फोटो काढून दाखवलं होतं. आम्ही ते वाचलं तर इतकं चारित्र्य होते, आज सांगासारखं नाही असं लिहून हे केलं आहे. त्याच्यामुळे मी माझ्या बहिणीला न्याय भेटल्याशिवाय बॉडी ताब्यात घेणार नाही.
आता.